आधी मी एक व्हिडिओ क्लिप जोडलेली होती जे ज्यामध्ये तुम्ही रेड कलरचं ब्लाऊज पाहिलं होतं, जे की वाईन कलरच्या साडीवरचं होतं. आणि ती जी साडी होती तर ती तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवली होती. तर ती ही साडी होती आणि ब्लाऊज त्यांनी नेलं आहे पुढं, कारण काल त्या आल्या होत्या आणि त्यांनी ट्राय ट्राय करायला करायला नेलं आहे त्यांनी. तर हे जे आहे तर हे आहे त्या ब्लाऊजवरची साडी आणि ही साडी फॉल ब्लिडिंग वगैरे झाली आहे. आणि हे जे आहे तर हे साधे ब्लाऊज आहेत जे की दोन आहे आणि अजून दोन साधे ब्लाऊज आहे, तर ते मी नंतर देणार आहे. हे त्यांना अर्जंट होते त्यामुळे आपण हे ब्लाऊज आधी दिले. तर या ब्लाऊजची शिलाई आपण एकशे वीस एकशे वीस रुपये घेतलेली आहे. साध्या ब्लाऊजची शिलाई एकशे वीस रुपये आहे. आणि हे जे दुसरं ब्लाऊज तुम्हाला दिसतंय जे की ग्रीन कलरचं आहे, तर कटोरी ब्लाऊज आहे, सिम्पल हुकलूक वगैरे झालेले आहे. आणि मी सिम्पल या पद्धतीने त्याला तुम्ही पाहू शकता येलो लेस लावलेले आहे, जे की हळदीवरचं ब्लाऊज आहे, म्हणजे त्यांचं हळदीच्या साडीवर त्यांना जे ब्लाऊज घालायचं आहे तर हे ते ब्लाऊज आहे. सिम्पल गोल गळा आहे. पहिलाही जो ब्लाऊज होता त्याचा सिम्पल गोल गळ्यावरच त्यांना डिझाईन हवी होती. काहींना डिझायनर ब्लाऊज म्हणजे डिझाईन्स वगैरे नाही आवडत, काहींना सिम्पल गोल गळे आवडतात किंवा सवय असते एखाद्याला. तर हा आहे त्यांचा हळदीच्या साडीवरचा ब्लाऊज जो की या पद्धतीनं स्टिच करून झालेला आहे आणि सिम्पल आहे. तर या ब्लाऊजची शिलाई जी आहे तर ती मी म्हणजे अस्तर धरून अडीचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे दोन्ही तिन्ही ब्लाऊज आणि या यामध्ये तुम्हाला जे दिसतंय तर हे जे आहे तर हे टॉप्स आहे, म्हणजे टॉप आहेत हे जे की अल्टरला आले होते. तुम्हाला मी दाखवते. हे पाहू शकता, हे जे टॉप आहे ना हे अल्टरेशनला आलेले आहेत, जो की हा एक वाईन कलरचा टॉप आहे या पद्धतीने आणि याला अल्टरेशन कालच केलं आहे मी. <coughs> ही ओढणी आहे या टॉपवरची. तर हा एक टॉप होता जो की अल्टरला होता, सुंदर आहे टॉप, मस्त आहे. हा एक टॉप होता आणि ही आहे त्यावरची सुंदर अशी ओढणी ऑर्गेन्झामध्ये. ही कुर् त्या कुर्तीवरची ही पॅन्ट आहे, जो सॉरी ओढणी आहे ती या पद्धतीनं आहे. तर ती साडी या बॉक्समधली जी साडी तुम्हाला आत्ता दाखवली आणि हे सगळं आत्ता द्यायचं आहे. तर त्या येणार आहेत तर मी त्यांना देते. आणि इथे तुम्ही पाहू शकता जवळजवळ पावणे अकरा वाजलेले आहेत. तर चला आता मी पटकन आवरते, शॉपवर जाते आणि त्यांचे जे सामान आहे ते देऊन टाकते.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ट्यूजडे आणि मंगळवार आहे. आज डेट आहे ट्वेंटी वन जानेवारी. तर आज इथे लाईट गेलेली आहे आणि आज मी जो एक मागं व्हिडिओमध्ये दाखवला होता की जो एक साडी आलेली आहे आणि त्या कस्टमरला आता या साडीचा घागरा सव्वीस जानेवारीला फंक्शनसाठी पुण्या मुलगी आहे, लेडीज आहे, कॉलेज गर्ल आहे, त्याच्या प्रोग्रामसाठी हवा आहे. आणि आता बऱ्याच दिवसापासून तो माझ्याकडेच होता, पण मग मला संक्रांतीची गडबड असल्यामुळे मी तो स्टिच करायला घेतला नाही. पण आता मला तो घागरा स्टिच करायला तर तो घागरा आता मला स्टिच करायला घ्यायचा आहे, जो की असा आहे. हा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवला पण होता. तर हा घागरा मी कसा स्टिच करणार आहे किंवा याचा ब्लाऊज जो आहे तो कसा स्टिच करणार आहे आणि त्याचा लुक ओव्हरऑल व्ह्यू जो म्हणजे स्टिच केल्यानंतर येणार आहे तो कसा येणार आहे तो तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पाहिलं आहे ना, हा काठ पूर्ण मी एका साईडचा काढून घेतलेला आहे आणि हा जो काठ आहे ना हा आपल्याला म्हणजे आपण जो एका साईडचा काठ काढला आहे तो म्हणजे सा साडीच्या दुसऱ्या साईडला जो काठ आहे त्या साईडला हा काठ आपल्याला या पद्धतीने असा अटॅच करायचा आहे. म्हणजे डबल जो काठ आहे हे पहा या पद्धतीने येईल तो असा. म्हणजे काय होईल, हा जो काठ डबल येईल ना म्हणजे हे जी डिझाईन म्हणजे ब्रॉड जे आहे तो खालचा पट्टा आपल्याला ब्रॉड घ्यायचा आहे, त्यामुळे वरचा काठ काढून आपण खाली घेणार आहोत. आणि एकदा अटॅच केल्यानंतर उरलेला जो कपडा आहे मापात घेऊन मग आपण तो कट करणार आहोत. आणि दोन्ही साईडने नेसत्या पदराला काही काट नव्हते त्यामुळे मग मी हा प्लेन पीस जरा बाजूला काढून घेतला, म्हणजे जर कदाचित गरज पडली तर काढून घेता येईल. आणि हा या ब्लाऊजचा पदर आहे. आता यामध्ये आपल्याला ब्लाऊज म्हणजे काय म्हणतो आपण, ब्लाऊज आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर चला पाहूया. लाईट तर नाही आहे, पण मग मी कटिंग वगैरे करून ठेवते मी ब्लाऊजची. तर मी ह्या ब्लाऊजची प्रिन्सेस कट कट करणार आहे, तर तो तुमच्याशी शेअर करते की कसा होईल तो. तर चला आपण पाहूया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मा म्हणजे पूर्ण उंची जी आहे ती तेरा इंच आहे. म्हणजे मी तुम्हाला मापे सांगते. तर पूर्ण उंची तेरा इंच, कमर साडेसत्तावीस, छाती तेहतीस, दंड अकरा आणि कोपऱ्यापर्यंत दहा, मुंडा चौदा, मागचा गळा साडेतीन, पुढचा गळा सहा, बाही लांबी नऊ इंच, लेहंगा उंची अडोतीस आणि कमर जी आहे ती साडेतीस. म्हणजे ही जी कमर आहे ती स्कर्टची आहे, म्हणजे स्कर्टचा आपण घेरचं ही जी लेहंगाची उंची आहे ती लेहंग्याची अडतीस इंच पूर्ण उंची आहे आणि ही जी कमर आहे ती लेहंग्याची कमर आहे. तर यानुसार आपल्याला बाकीचे गोष्टी करायच्या आहेत. तर आपण ब्लाऊजचं ब्लाऊजचं जे कटिंग आहे तर ते कटिंग करून घेऊयात आपण लगेच आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. कारण मग जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत मग हे बाकीचे लाईट आल्यानंतर मला लगेचच ब्लाऊज वगैरे स्टिच करायला सुरुवात करता येईल. मी ब्लूटूथ कनेक्ट करून घेते, कारण काय होतं व्हिडिओ मला माईक पण घ्यायचा आहे, पण मग व्हिडिओपासून लांब गेल्यानंतर ब्लाऊजचा आवाज जो आहे तो थोडासा डिस्कनेक्ट होतो. तर चला इथे आपण डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा कट करायचा हे पाहणार आहोत. आणि इथे तुम्हाला पूर्ण उंची सांगते किती आहे. तर इथे जी पूर्ण उंची आहे ती आहे तेरा इंच. तर आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करणार आहोत, त्यामुळं आपण आधी खालची जी लाईन आहे ती व्यवस्थित सरळ यावं म्हणून क्रिएट करून घेऊया आणि पूर्ण उंचीमध्ये एक इंच प्लस करून आपण ते चौदा इंचावर मार्किंग करणार आहोत. तर मी इथे चौदा इंचवर मार्किंग करून घेते. तर इथे या पद्धतीने मी मार्क करून घेतला आहे. तर इथे आपण तेरा इंचवर मार्क केलेला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे आपल्याला प्रिन्सेस कट स्टिच करायचा आहे, त्यामुळे आपण इथे साडेपाच इंच शोल्डरवर मार्क करून घेणार आहोत आणि खाली पण लेंथला पावणे सहा साडेपाच पावणे सहा इंचवर मार्क करणार आहोत. इथे पण साडेपाच इंचवर मार्क करायचं आहे आणि हे जे दोन पॉईंट आहेत हे दोन पॉईंट आपण जोडून घेणार आहोत या पद्धतीने असे. तर तर इथे आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहोत आणि छाती तेहतीस आहे. तर इथे आपण सव्वा आठ आणि अडीच इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडणार आहोत आणि कमर किती आहे साडेसत्तावीस, म्हणजे थोडक्यात अठ्ठावीसच आहे. तर पावणे सात इंच टाकणार आहोत आपण. साडेसत्तावीस म्हटल्यानंतर पावणे सात इंचवर खून करणार आहोत. अडीच इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडणार आहोत आपण इथे. त्यानंतर आपण हे जे दोन पॉईंट आहे हे जोडून घेणार आहोत. इथे सव्वा इंचवर आपण एक मार्क करणार आहोत आणि आपला जो कर्व आहे पट्टीने तो आपण जोडून घेणार आहोत लगेच या पद्धतीने.
तर या पद्धतीने आपण कर्वने जोडून घेतलेला आहोत घेतलेला आहे. तर इथे अजून एक जो मार्क आहे तो आपल्याला आतल्या बाजूने द्यायचा आहे, म्हणजे अजून एक आकार आपल्याला आतल्या साईडने द्यायचा आहे. तर आपण आतल्या साईडचा पण आकार जो देऊन देऊन घेतलेला आहे, जो की मी तुम्हाला दाखवते. तर आता हा जो आपला हा आपला फ्रंट आहे म्हणजे तर इथे आपण तेरा इंचवर मार्क केलेला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे आपल्याला प्रिन्सेस कट स्टिच करायचा आहे, त्यामुळे आपण इथे साडेपाच इंच शोल्डरवर मार्क करून घेणार आहोत आणि खाली पण लेंथला पावणे सहा साडेपाच पावणे सहा इंचवर मार्क करणार आहोत. इथे पण साडेपाच इंचवर मार्क करायचं आहे आणि हे जे दोन पॉईंट आहेत हे दोन पॉईंट आपण जोडून घेणार आहोत या पद्धतीने असे. तर तर इथे आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहोत आणि छाती तेहतीस आहे, तर इथे आपण सव्वा आठ आणि अडीच इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडणार आहोत. आणि कमर इथे आहे साडेसत्तावीस म्हणजे थोडक्यात अठ्ठावीसच आहे. तर पावणे सात इंच टाकणार आहोत आपण. साडेसत्तावीस म्हटल्यानंतर पावणे सात इंचवर खूण करणार आहोत. अडीच इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडणार आहोत आपण इथे. त्यानंतर आपण हे जे दोन पॉईंट आहे हे जोडून घेणार आहोत. हे पट्टीने तो आपण जोडून घेणार आहोत लगेच या पद्धतीने. तर या पद्धतीने आपण कर्वने जोडून घेतलेला आहोत घेतलेला आहे. तर इथे अजून एक जो मार्क आहे तो आपल्याला आतल्या बाजूने द्यायचा आहे, म्हणजे अजून एक आकार आपल्याला आतल्या साईडने द्यायचा आहे. तर आपण आतल्या साईडचा पण आकार जो देऊन देऊन घेतलेला आहे, जो की मी तुम्हाला दाखवते. तर आता हा जो आपला सॉरी तर हा जो आहे तो आपला बॅक पार्ट आहे. तर आपण हा कट करून घेऊया बॅक पार्ट. तर बॅक पार्टमध्ये वरची साईड कापायची आहे. तिथे आपल्याला राईट आलेला आहे. तर इथे आपण बॅक पार्ट कट केलेला आहे. तर जसा तसा बॅक पार्ट आपण इथे फ्रंटमध्ये ठेवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला फ्रंट पार्ट काढायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण आहे तसा ड्रॉ करून घेणार आहोत फ्रंट पार्ट सुद्धा. आणि इथे खाली आपण अर्धा इंच सोडणार आहोत, कारण मग आपल्याला कटोरी काढायची आहे प्रिन्सेसची, त्यामुळे आपण इथे ही लाईन सरळ करून घेऊन जसा तसा फ्रंट पार्ट बॅकवर आपण ड्रॉ करणार आहोत. तर इथे मी पटकन रिवर्स करते जे तुमच्या लक्षात येईल. तर इथे खाली अर्धा इंच सोडायचा आहे, कारण आपल्याला कटोरी काढायची आहे आणि काही इथे ज्यावेळेस आपण टक्स देतो त्यावेळेस कपडा कधी जास्त पडतो. इकडचा खालचा बॅक पार्ट जे आहे तर ती जी कटोरी आहे प्रिन्सेस कटची ती मध्ये उंचावली केल्यामुळे खाली इकडे क्रॉस होते आणि इकडचाही कपडा जो आहे तो इथे क्रॉस होतो, त्यामुळे दोन्ही एक लाईनमध्ये येण्यासाठी आपल्याला खाली अर्धा इंच सोडायचं आहे. तर खाली अर्धा इंच सोडल्यानंतर आणि तसं आपण ड्रॉ करून घेतल्यानंतर आपण हे जो हा जो बॅक पार्ट आहे हा बाजूला घेतलेला आहे आणि आता आपण जो काढतोय तो फ्रंट पार्ट आहे. तर इथे आधी दाखवल्याप्रमाणे आपण आपल्या कटोरीचा जो आतला आकार आहे तो देऊन घेणार आहोत. तर इथे मी आतल्या साईडचा जो कटोरीचा आकार आहे तो या पद्धतीने देऊन घेते. तर आता हा आकार आपण देऊन घेतल्यानंतर इथे आपण अडीच इंचवर या पद्धतीने खूण करणार आहोत आणि पुढे आतमध्ये तीन इंचवर खूण करणार आहोत या पद्धतीने आणि हे जोडून घेणार आहोत. तर याचा जो पुढचा गळा आहे तो सहा इंच ठेवणार आहोत आपण या पद्धतीने सहा इंच गळा ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या याच्यानुसार पुढच्या गळ्याचा आकार जसा हवा तसा देऊ शकता. इथे मी पाच गळ्याचा आकार या पद्धतीने देणार आहे.
आपल्याला हवा तसा आकार आपण देऊ शकतो. इथे कानगळ्याचा म्हणा कोणताही तुम्हाला आवडेल तो पंचकोनी आकार सुद्धा देऊ शकता. तर इथे हे झाल्यानंतर आपण किंवा तुम्हाला हवा असेल तुम्ही गोल सुद्धा देऊ शकता. तर याची याचा जो पार्ट फ्रंट पार्ट आहे तर तो आपल्याला म्हणजे कटिंग न करता बॅक हुकचा शिवायचा आहे. म्हणजे बॅक हुकला ओपन आणि क्लोज क्लोज ठेवणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला पुढे बंद गळा करायचा आहे. तर त्या हिशोबाने आपण इथे माप टाकून घेऊया. तर इथे चार इंचवर आपण खूण करणार आहोत या पद्धतीने आणि हा जो पार्ट आहे हा सरळ जोडून घेणार आहोत. तर इथे खालून आपल्याला पाच इंचवर खूण करायची आहे आणि खालून पाच इंचवर खूण कर केली तरी छातीनुसार जे आपले टक्स पॉईंट असतात तर त्यानुसार सुद्धा आपण वरून सुद्धा हे माप टाकू शकतो. तर त्याच्या छातीनुसार आपला टक्स पॉईंट जो आहे तो दहा घ्यायचा आहे आपल्याला आणि खालून पाच इंच जरी टाकले तरी मापामध्ये एवढा काही फरक पडत नाही. तर इथे आपल्याला एक टेक्स्ट टक्स द्यायचा आहे जो की आपण स्टिच करताना देणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला ही जी खालची बाजू आहे त्याच्या दोन्ही साईडने एक एक इंच आपल्याला सोडायचं आहे या पद्धतीने. तर आपण इथे एक इंच दोन्ही साईडने कट करून घेणार आहोत. सॉरी, आपण हे माप जे आहे ते एक एक इंचाचं माप जे आहे ते आपण जोडून घेणार आहोत आणि इथे एक एक इंचाचं माप हे केल्यामुळे आपण इथे दोन इंचाचं माप टाकून घेणार आहोत आणि इथेही आपण अर्धा इंच वाढवणार आहोत. तर या पद्धतीने हे पण जोडून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे जे आपण इथे कट करणार आहोत ते आपल्याला इकडे वाढवून घ्यायचं आहे. तर याची पण खालची जी बाजू आहे ती सरळ आपण कट करून घेऊयात आणि इथे जो खालचा टक्स आहे तर या टक्ससुद्धा आपल्याला कट करायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे जो आपला छातीचा आकार आहे तो इथे गोल कर्वने देऊन घेणार आहोत या पद्धतीने असा, म्हणजे आपली जी कटोरी आहे ती बसताना खूप छान दिसते. तर या पद्धतीने मी हे कट करून घेणार आहे आता. तर हा आपला साईड कटोरी आणि हे आपलं फ्रंट आलेला आहे, हा बंद गळा शिवायचा आहे. तर हे जे हा जो गळा आहे हा आपण कॅनव्हासवर उलटवून घेणार आहोत, त्यामुळे आता हा कट करायचा नाही. तर आता आपण आहे असाच कट करून घेऊया. तर इथे हा कट झाल्यानंतर आपण हा जो पार्ट आहे तर हा आपण कट करून घेणार आहोत या पद्धतीने. तर या पद्धतीने आपली जी कटोरी आहे ती निघालेली आहे. तर यानंतर आपण स्लीव्ह कट करणार आहोत. तर याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या आपल्याला हायपप स्लीव्ह स्टिच करायच्या आहेत. साउथ इंडियन पॅटर्न असल्यामुळे आपल्याला जो स्लीव्ह कट करायचे आहे ते साउथ इंडियन कट करायचे आहे. तर चला आपण स्लीव्ह कट करून घेऊया. आता लाईट नसल्यामुळे काही इस्त्रीला प्रॉब्लेम येतोय, पण मग वेळ वाया जाण्यापेक्षा कटिंग करून ठेवते मी. तर चला इथे आता स्लीव्ह कट करूया. तर बाहीची जी पूर्ण उंची आहे ती नऊ इंच आहे. तर मी बाहीची पूर्ण उंची नऊ टाकून घेते आणि पाऊण इंच एक्स्ट्रा सोडणार आहे इथे खाली. का हे सांगते, तर नऊ इंच आपण बाहीची उंची टाकून घेतली. तर इथे पाऊण इंच आपण एक्स्ट्रा पावणे दहा घेतला आहे, म्हणजे का तर खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच उलटवण्यात आणि हे स्टिचिंग शिलाई मार्जिन जाणार आहे म्हणून. तर याच्यामध्येच आपल्याला साडेतीन इंच ॲड करायचं आहे. तर ते पण मी का ते सांगते. हायपर स्लीवला कमीत कमी साडेतीन इंचाचं माप टाकायचं आहे. तर इथे आपण हा बॉक्स तयार करून घेणार आहोत इथे. तर हे जे माप आहे हे सुद्धा तर हे सुद्धा आपण साडेतीन घेणार आहोत. तर इथे आपण साडेतीन इंचाची इंचवर खून करून घेणार आहोत आणि हा पण बॉक्स वाढून घ्यायचा आहे. तर इथे जे आपले पावणे दहा इंच आलं होतं तर तिथून आपण साडेतीन इंच सव्वा तीन इंच खाली खून करून घेणार आहोत आणि इथे सरळ लाईन कट करायची आहे. तर इथे आपल्याला मुंढ्याचा माप टाकायचा आहे. तर याचा जो मुंढा आहे तो चौदा इंच आहे. तर इथे आपण सात टाकणार आहोत, दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडणार आहोत. त्याच पद्धतीने इथे खाली आपला जो मुंढा आहे म्हणजे कोपऱ्यापर्यंतचा तो दहा आहे आणि मध्याचा जो आहे तो अकरा आहे. तर आपण हे मध्याचा न टाकता हा टाकणार आहोत. तर आपण इथे पाच इंचवर दहा असल्यामुळे खून केले आहे, दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडलेला आहे. तर हे जे दोन्ही पॉईंट आहे ते आपण जोडून घेणार आहोत. तर मी इथे हे पाहू शकता जोडून घेतलेला आहे. तर इथून मी याला आकार देणार आहे.
या पद्धतीने. आणि जो आपल्याला हायपप स्लीव्ज करायची आहे, ही हायपप स्लीव्हची एकदम सोपी पद्धत आहे. तर इथूनच आपल्याला जो आकार आहे तो द्यायचा आहे, म्हणजे आपल्या साध्या बाहीपासून आपल्याला एक्स्ट्रा काहीच करायचं नाही. साध्या बाहीतूनच आपल्याला हायपप स्लीव्ज कशी काढायची हे आपण पाहिलं. यामध्ये यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. फक्त आपण जो साडेतीन इंचचा साडेतीन बाय साडेतीनचा जो बॉक्स वरती क्रिएट केला त्या बॉक्समधून फक्त तुम्हाला या पद्धतीने गोल आकार असा वरती याला जॉईन करायचा आहे आणि ही बाही न कट करता ही बाही कट करायची आहे. तर ही जी पद्धत आहे जी की हायपप स्लीवची, ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तर आपण आता ही स्लीव आहे ती कट करून घेऊया. आणि तर हे पाहू शकता इथे आपली बाही रेडी झालेली आहे. तर ही आपली बाही, हा आपला फ्रंट आणि ही आपली साईड कटोरी आणि हा आपला बॅक पार्ट. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. तर हा पीस आपण ब्लाऊजवर ठेवून कट करणार आहोत. तर आपण हा पीसवर ठेवून कट करूया. चला, तर इथे हा जो पीस आहे तर हा आपण तर जी बाही आहे ती आपण इथे ठेवून घेणार आहोत. तर सॉरी, मला कॉल आला होता, तर मी या पद्धतीने कॉल आल्यामुळे मी बोलता बोलता कट केलं आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी ही बाही आणि पीस म्हणजे जो साडीचा जो पदर होता, जो आपल्याला साउथ इंडियन पॅटर्न जो साडीचा स्टिच करायचा आहे तर तो पदर होता, तर तो पदर मला कमी पडत असल्यामुळे मी या पद्धतीने तीन पार्ट जे आहे म्हणजे
आवड येत आहे.
स्लीव्ज,
मग काय? येऊ का अण्णा?
बॅक पार्ट, स्लीव्ह आणि फ्रंट पॅटर्न. तर या पद्धतीने आपण sleeve, back pattern, front part जो आहे हा या पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे. आणि याचा जो फ्रंट पार्ट आहे तो आपण दुसरा काढणार आहोत, कारण पीस कमी असल्यामुळे. किंवा साडीचा सेट कॉर्नर जो आहे तर त्या साडीच्या कॉर्नरमध्ये आपण काढून घेणार आहोत.
तर <clears throat> या व्हिडिओमध्ये आपण साऊथ इंडियन पॅटर्नचा जो लेहंगा आहे त्या लेहंग्याची कटिंग आपण पाहिली.
तर जो पीस आपल्याला कमी पडला होता त्याच्यामधला आपण शर्ट काढून घेतलेला आहे वेगळा आणि साईड कटोरी आणि बॅक पार्ट स्लिट कट झालेला आहे.
तर हा व्हिडिओ जास्त मोठा होईल, त्यामुळे आपण या व्हिडिओचा इथेच एंड करूया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण साऊथ इंडियन पॅटर्न लेहंग्याची स्टिचिंग पाहणार आहोत.
आणि ब्लाऊज काठ होता साडीचा, इथे आपण साडीचा जो काठ होता तो काठ पण कट करून घेतलेला आहे आता.
तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि thank you thank you so much.
तर चला.